यंदा ड्रोन उडवतोय, तर आपल्याला ड्रोनमधले पण काही छायाचित्र आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. आणि आमचा ड्रोन काय म्हणतात रे? बघूया आता कोणाकोणाचे नंबर येत आहेत, बिनकामींना अवॉर्ड जातोय की नाही जातोय, बघूया कोणाकोणाचे नंबर येत आहेत. तर तुम्हाला आतमध्ये रांगोळी. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर असं समजायला काय हरकत नाही की मागच्या व्हिडिओचा एक दुसराच भाग बनवतोय. आता मात्र आजचा जो संध्याकाळचा कार्यक्रम आहे, आता थोड्या वेळात आरतीला आपल्या मंदिरामध्ये सुरुवात होईल. सर्वप्रथम आपण आपल्या घाणेकरी मातेचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर आरतीला वगैरे सुरुवात होईल आणि त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आणि खूप सारे फटाके वगैरे आपल्याला फोडायचे आहेत. तर तो सगळा कार्यक्रम तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर सगळी मुलं आलेली आहेत, खूप सारी मजा मस्ती चालू आहे आत्तापासूनच. तर सर्वप्रथम आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घेऊयात आणि त्यानंतर आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. मागचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देखील देतोय. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन जोडले गेला असेल तर सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा. तर मंडळी, इकडे सगळी आपली स्पर्धक, स्पर्धेमध्ये भाग घेतलेली सगळी मुलं आलेली आहेत. माझा आवाज थोडासा तुम्हाला कमी येईल. तर सगळेजण खेळत आहेत मस्त की. आणि आता थोड्या वेळातच आपण बक्षीस वितरण कार्यक्रम वगैरे सगळं आता सुरू करणार आहोत. तोपर्यंत पोरांनी जे काही किल्ले बनवलेले आहेत त्या सर्व किल्ल्यांचं मी तुम्हाला सर्वप्रथम सगळे तुम्हाला किल्ले दाखवतो. आणि हे बघा, काय करा, ओके, समजतोय त्यांना, समजतोय. धीरे धीरे.
हा पहिला गड आहे तो प्रतापगड आहे आणि स्पर्धकांची नावं बघा इकडे लिहिलेली आहेत. धीरज आहे आपला आणि निशांत वगैरे त्यांनी बनवला आज हा किल्ला प्रतापगड. त्यानंतरचा किल्ला आहे तो मुलींनी बनवला आहे, मुलींचा गट आहे, सौम्या वगैरे त्यांनी बनवला आहे. त्यानंतरचा किल्ला आहे तो मोठा गड आपला बाबाभाई आहे. बाबाभाईचा किल्ला बघा, बाबाभाईचा किल्ला, बाबा भाई यो. नंतर हा एक किल्ला आहे, हा पण मोठ्या गटातला किल्ला आहे. हा इकडे पण हा छोटा गटातला किल्ला आहे. आणि इकडे आपले तीन महापराक्रमी, <laughs> एक आर्यन, दोन आणि दीप तीन, आणि ह्यांचा तिघांचा हा किल्ला आहे. तर मंडळी बघूया आता कोणाकोणाचे नंबर येत आहेत, बिनकामींना अवॉर्ड जातोय की नाही जातोय बघूया कोणाकोणाचे नंबर येत आहेत. तर तुम्हाला आतमध्ये रांगोळी स्पर्धा देखील, रांगोळी देखील काढलेल्या आहेत फुलांच्या ते.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो. हे बघ, बघ.
ड्रोन उडवतोय, तर आपल्याला ड्रोन मधले पण काही छायाचित्र आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. आणि आमचा ड्रोन काय म्हणतात रे? नाही, पण ड्रोन चालवतो त्याला काय म्हणतात? Drone pilot. आणि बघा इथे मी तुम्हाला सगळं आपल्याला आपण ही फुटेज घेऊ त्याकडून आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
दिसतंय.
हे बक्षीस वितरण स्वयंभू घाणेकर देवी ट्रस्टचे अध्यक्ष श्री मोहनजी मुळे यांनी करावं अशी त्यांना मी विनंती करतो. छोटा गट तृतीय क्रमांक प्रतापगड, कुमार समर्थ कमलाकर मुळे, हर्षित हेमंत पागळे आणि राज कदम या गटाला तृतीय क्रमांक मिळतो. धन्यवाद अरुण साहेब. त्यांना बक्षीस कमी आणि मान्यवर जास्त आहेत, त्यामुळे एका एका बक्षिसावर आपण निभावून घेतोय. किल्ला स्पर्धा छोटा गट द्वितीय क्रमांक हे पारितोषिक वितरण ग्रामस्थ सेवा मंडळ चंद्रनगरचे अध्यक्ष श्री श्रीधरजी जाधव यांनी करावं अशी त्यांना मी विनंती करतो. छोटा गट द्वितीय क्रमांक पुरंदर, दुर्गेश स्वप्नील मिसाळ, श्री नंदकुमार मिसाळ आणि नीरव मोरे. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी बक्षीस द्यायला. द्वितीय क्रमांक, किल्ला स्पर्धा छोटा गट द्वितीय क्रमांक. किल्ला स्पर्धा छोटा गट प्रथम क्रमांक आणि इथे मात्र मुलींनी बाजी मारले. सौम्या रुपेश पैकर, सांची सदानंद मिसाळ आणि श्रुती सचिन मिसाळ. बाकीच्या बक्षिसं नाही मिळाली.
अभिनंदन. तृतीय पारितोषिक, हे तृतीय पारितोषिक आपण विभागून दिलेलं आहे. तृतीय पारितोषिक किल्ला पन्हाळा, वेदांत सुनील शिगवण, आयुष सुनील शिगवण आणि पार्थ सूर्यकांत शिगवण. क्रमांक आपण विभागून दिला तृतीय क्रमांक. हे पारितोषिक वितरण शिक्षण कला क्रीडा संस्थेचे उपाध्यक्ष श्री शैलेश मुरुड आणि वाढीवर कार्यकर्ते श्री कमलाकर मोरे यांनी करावं असे त्यांना विनंती करतो. तृतीय क्रमांक किल्ला रायगड, आर्यन उमेश शिगवण, अथर्व सुनील राठोड आणि दीप राकेश शिगवण. यापुढील बक्षीस वितरण गट द्वितीय क्रमांक, द्वितीय क्रमांक किल्ला प्रतापगड, धीरज राकेश शिगवण, यश विजय मिसाळ, निशांत सूर्यकांत शिगवण. आपल्याला तिघांनाही या प्रतापगड या किल्ल्यासाठी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळत आहे. माजी उपसरपंच सौ छायाताई शिगवण, त्याचप्रमाणे निर्मल ग्रामपंचायत चंद्रनगरचे सदस्य श्री शंकरजी रानडे आणि आपल्या गावचे देवपाटील श्री यशवंतजी मुरुड यांनी करावं असं त्यांना मी विनंती करतो. किल्ला स्पर्धा प्रथम क्रमांक माहिती आहे, आता एकच किल्ला उरला, या पटापट. किल्ला स्पर्धा प्रथम क्रमांक किल्ला सुवर्णदुर्ग, यश स्वप्नील मिसाळ, वेदांत सुनील पवार आणि विवेक मोरे. या गटाला सुवर्णदुर्ग या किल्ल्याला.